मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि वित्तीय शिस्त पाळणारेच अर्थमंत्री आदरणीय अजितदादा यांनी 8,600 कोटीच्या वर पुरवणी मागण्याचा आता थोड्याच वेळात या ठिकाणी राज्याच्या समोर तो अर्थसंकल्प सादर होईल.
उद्या मग सकाळी 10 वाजता सेशन, 1:15 वाजता लंच ब्रेक.
त्या अनुषंगानं मी पान क्रमांक 6 ते 16, बाब क्रमांक 3 ते 22 गृह विभागाच्या मागण्यांच्या अनुषंगाने ही मागणी आहे. विविध खर्चाकरता पुरवणी मागण्या प्रस्तावित केलेल्या आहेत, त्याकरिता निधी प्रस्तावित करण्यात आला आहे. यामध्ये मला प्रकर्षाने एक मागणी सरकारकडे या माध्यमातून प्रस्तावित करायची आहे व शासनाच्या निदर्शनास आणून द्यायची आहे, ती म्हणजे गेल्या 15 वर्षापासून प्रलंबित असलेले अकोला पोलीस आयुक्तालय 2012 पासून पोलीस महासंचालक कार्यालय तसेच राज्य सरकारकडे प्रस्ताव सादर करण्यात आला असून मंजूर न होण्याबाबत तरी सभापती महोदय, सभागृहाच्या माध्यमातून मी शासनास विनंती करतो की अकोला शहरात सध्या राजकीय हत्याकांडासह टोळीयुद्ध, संघटित गुन्हेगारी, चोऱ्या, घरफोड्या, खंडणी, खून असे जे काही वाढते प्रकार काही दिवसांपूर्वी आढळलेत, त्या गुन्हेगारीला आळा घालण्याकरता अपुरे मनुष्यबळ असल्याने गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाला मोठी कसरत करावी लागते.
तर उद्या सुधारित करा तुम्ही, हे सगळं महाराष्ट्र ते आता जाहीर करायला की सकाळी 10 वाजता कंटाळा झाला सगळं महाराज मारतो सव्वा 10 वाजता. ते प्रश्नोत्तर नाहीच आहेत, कंटिन्युअस प्रश्न कंटिन्युअस दाखवता येईल ना.
यावर पोलीस आयुक्तालय पर्याय असल्याने याबाबत माननीय गृहमंत्र्यांनी सकारात्मक निर्णय घेऊन पोलीस आयुक्तालय कार्यान्वित करावे अशी मागणी मी या अनुषंगाने करत आहे.
प्रश्नोत्तर नसल्यामुळे कंटिन्यू दाखवलं तरी मग टेन्शन राहत नाही, दाखवता येईल ना.
पान क्रमांक 24 ते 29, बाब क्रमांक 34 ते 42, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास.
म्हणजे काय आहे, ती एक लेगवर आले तरी टेन्शन नसतं, नाही तर परत सगळं काम.
सभापती महोदय, सध्याची परिस्थिती अशी आहे की रब्बी हंगामात कर्जासाठी शेतकऱ्यांच्या बँकांच्या दारात चकरा काही कमी झालेल्या नाहीत.
उद्या काय बजेटवर पण चर्चा होईल का? म्हणजे कामकाज काय यांचं शासन
चकरा मारूनही बँका पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या शासनाच्या सूचनांना केराची टोपली दाखवत असल्याने निदर्शनास आलेले आहे. शेतकऱ्यांना अनेक अडचणी सभापती महोदय निर्माण झालेल्या आहेत. कर्ज वाटपाचे उद्दिष्ट पूर्ण न झाल्याचे चित्र आहे. तरी माझी विनंती या माध्यमातून, सभागृहाच्या माध्यमातून सरकारला अशी राहील की कृषी विभागाच्या पूरक मागण्यांच्या प्रस्तावित निधीच्या अनुषंगाने मी शासनाच्या निदर्शनास आणू इच्छितो की अकोला जिल्ह्यात अद्यापही 8,641 शेतकऱ्यांची eKYC व आधार
मग इथे मागण्यांचं उत्तर 5 मिनिटातच संपलं सगळ्यांना, सगळ्यांना
प्रमाणीकरण बाकी असल्याने ते शेतकरी किसान सन्मान योजनेच्या हप्त्याला मुकण्याची शक्यता असल्याने जिल्हाभरात कृषी विभागामार्फत मोहीम राबवून जनजागृती करून शेतकऱ्यांकडून शासनाने बंधनकारक केलेल्या बाबींची पूर्तता करून घेण्याची गरज आहे.
फाईल बाहेर फाईल बाहेर व्यवस्था
कारण ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना नेटवर्क व तांत्रिक गोष्टींची अडचण निर्माण होत असते. सभापती महोदय, पान क्रमांक 71 ते 73, बाब क्रमांक 92 ते 94, उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग या अनुषंगाने बाळापूर तालुक्यातील पारस येथे होऊ घातलेला सौर प्रकल्प, ज्याकरता बाळापूर तालुक्यातील म्हणजे पारस भागातील सर्व ग्रामस्थ आक्रमक आहेत, हा सौर प्रकल्प या ठिकाणाहून रद्द करण्यात यावा.
सांगितलं मोठ्या एनव्हलप दिला कमी गरम, छोट्या एनव्हलपला
त्याऐवजी शासनासोबत
सन्माननीय मिटकरी साहेब, आपण आता लेगवर राहा. पुरवणी मागण्यांवरची जी चर्चा आहे ती.